रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जाणून घेऊया आपण राज्यातील 11 जागासाठी उद्या मतदान होतं आहे. राज्यात 11 जागासाठी उद्या मतदान होतं आहे. प्रशासनाने जय्यत तयारी केलेली आहे. चौथ्या टप्प्यात राज्यातील 11 मतदारसंघात उद्या सोमवारी मतदान होणार असून केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, रोजगार हमी योजना मंत्री संदीपान भुमरे तसेच पंकजा मुंडे, चंद्रकांत खैरे, अमोल कोल्हे, सुजय विखे पाटील यासह 298 उमेदवारांचे भवितव्य ठरणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये डॉक्टर हिना गावित भाजप, गोपाल पाडवी काँग्रेस. जळगाव या ठिकाणी स्मिता वाघ भाजप, के. बी. पाटील शिवसेना ठाकरे गट. रावेर येथे रक्षा खडसे भाजप, श्रीराम दयाराम पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट. जालना येथे रावसाहेब दानवे भाजप, कल्याण काळे काँग्रेस. औरंगाबाद संदीपान भुमरे शिवसेना शिंदे गट, चंद्रकांत खैरे शिवसेना ठाकरे गट, इम्तियाज जलील MIMS. मावळमध्ये श्रीरंग बारणे शिवसेना शिंदे गट, संजोग वाघेरे शिवसेना ठाकरे गट. पुणे येथे मुरलीधर मोहोळ भाजपा, रवींद्र धंगेकर काँग्रेस. शिरूर येथे डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट. अहमदनगर सुजय विखे पाटील भाजप, निलेश लंके राष्ट्रवादी शरद पवार गट. शिर्डी सदाशिव लोखंडे शिवसेना शिंदे गट, भाऊसाहेब वाकचौरे शिवसेना ठाकरे गट. बीड येथे पंकजा मुंडे भाजप, बजरंग सोनवणे राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यामध्ये लढती होणार असून राज्यात 11 जागासाठी उद्या या ठिकाणी मतदान होते. राज्यातील अनेक दिग्गजांचे या ठिकाणी भविष्य अवलंबून असून उद्या 11 जागासाठी मतदान होते. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.